जादूटोण्याच्या संशयावरून एका 67 वर्षीय वृद्धाची हत्या करण्यात आली आहे. Chandrapur जिल्ह्यात नागभीड तालुक्यात मौशी येथे ही घटना घडली. या प्रकरणात पोलिसांनी संतोष मैंद, श्रीकांत मैंद, रुपेश देशमुख यांना अटक केली आहे. 3 महिन्यापूर्वी याच गावात वडिलाने आपल्या 2 मुली व पत्नीची कुऱ्हाडीने वार करून हत्या केली होती. त्या घटनेला काही दिवस उमटत नाही तोच पुन्हा 20 जून रोजी काल गुरुवारी रात्री 8च्या दरम्यान ही घटना घडली. मृतकाचे नाव आसाराम दोनाडकर असे आहे. आसाराम दोनाडकर यांच्या घरावर काही लोकांचा जमाव चाल करून गेला. जादूटोणा करतो म्हणून वाद घातला आणि आसाराम दोनाडकर यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. त्यांना बेशुद्ध होईपर्यंत मारहाण करण्यात आली. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनास्थळी नागभीड पोलीस स्टेशनचे ठाणेदार विजय राठोड यांनी भेट दिली. या प्रकरणात 3 आरोपींना ताब्यात घेतले.